नमस्कार भडगावकर, स्वागत आहे आपलं news 24. मी विठ्ठलराव मराठे. आपल्या भडगावकरांना जी उत्सुकता होती की आपले मुख्याधिकारी साहेब लांडे सरांची इथे बदली झाल्यानंतर की आपल्याला नवीन कर्तृत्ववान सेवक कोण लाभेल, तर आपल्याला लाभलेले आहेत मुख्याधिकारी म्हणून ज्यांनी नुकताच काल परवा आपल्या नगर परिषदेचा कार्यभार स्वीकारला, त्या मॅडमांचे आपण मुलाखत घेण्यासंदर्भात आलेलो आहोत. मॅडम, आपलं नाव काय?
नमस्कार, मी स्वलिहा मालगावे. मी यापूर्वी उपायुक्त धुळे महानगरपालिका म्हणून काम केलेलं आहे आणि आता मी भडगाव येथे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जॉईन झालेले आहे.
मॅडम, आपण आमचं भडगाव म्हणजे तशी संतांची भूमी, कवी केशव सूत यांनी इथे तुतारी लिहिली होती. या ऐतिहासिक भूमीत आपल्याला काम करण्याची संधी लाभलेली आहे. तर आपण चार्ज घेतल्यानंतर ज्या नगर परिषदेकडे जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे, भडगाव नगरपालिकेकडे होऊ घातलेल्या निवडणुकीचे आपण सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी देखील आहात आणि आपण चार्ज घेतल्यानंतर आमच्या भडगाववासियांसाठी असं विकासाचं कोणतं विजन ठेवलेलं आहे, त्या संदर्भात आपण विकास करू इच्छित आहात?
आपला एक सध्याचा महत्त्वाचा अजेंडा हा आहे की या निवडणुका ज्या आहेत त्या एकदम पारदर्शकपणे आणि एकदम आम्ही सक्षमपणे पार पाडू अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्यासाठी आत्ता सध्या आमचा फोकस तोच आहे, निवडणुका व्यवस्थितरित्या पार पाडणे, निर्विघ्नपणे पार पाडणे आणि आपला निवडणुका हा हे लोकशाहीचा उत्सव असतो, त्यामुळे याच्यातून लोकशाही कशी भिनेल सगळ्यांच्या या शहराच्या याच्यामध्ये, तर त्यासाठी आम्ही थोडा प्रयत्न करतोय. आणि आत्ता सध्याचा जो फोकस आहे, विकासाचा जो विषय आहे तो निवडणुकीच्या नंतरचा आहे, कारण निवडणुकीनंतर जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निर्णय घेणारी जी आपली बॉडी आहे, जनरल बॉडी आणि नगराध्यक्ष जे आहेत, जे लोकनियुक्त असणार आहेत ते येतील, तेव्हा तर खरा विकास होणारच आहे लोकशाहीच्या मार्गाने. पण आत्ता निवडणुका पार पाडणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे.
बरोबर. मॅडम, हा आपला योगानुयोग आहे, आपण चार्ज घेतला, निवडणूक लागल्यात, येणारी जी नवीन बॉडी आपल्यासाठी असणार आहे, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि भडगाव शहराच्या इतिहासात प्रथमतः लोकनियुक्त नगराध्यक्ष निवडण्याची संधी भडगाववासियांना मिळत आहे. गेल्या मित्र, आपण बघत आहोत की भडगाववासियांना आता गेल्या 11 वर्षानंतर लोकशाही मार्गाने मतदान करण्याचा अधिकार प्राप्त होत आहे. मॅडम, आमच्या भडगाव नगर परिषदेत 11 वर्षापासून प्रशासक होतो आणि आता 11 वर्षानंतर आपल्याला निवडणुकीला आपण सामोरे जात आहात.
मॅडम आपल्याकडे पूर्वी धुळ्याला असताना उपायुक्त होता. भडगाववासियांचं भाग्य की आम्हाला उपायुक्त म्हणून ज्यांनी सेवा केलेली, धुळ्यासारखी महानगरपालिकेत ज्यांनी सेवा बजावली, त्यांचे अनुभव आपल्या भडगावसाठी स्किल वापरून नक्कीच भडगाववासियांचा विकासात भर घालतील असं आपण मॅडमांकडनं आशा बाळगूया. धन्यवाद. मी विठ्ठलराव मराठे, जळगाव, भडगाव. धन्यवाद.